नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सर्व ठिकाणी शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी होत असताना तळेगाव दाभाडे येथील मंत्रा सिटी या ठिकाणी असणाऱ्या स्वप्नाली मेहंदी क्लासेस या ठिकाणी देखील अ, बालशिवाजींचा प पाळणा गाण्यात आला. त्याप्रसंगी अ, स्वप्नाली मेहंदी क्लासचे ज्या सर्वेसर्वा आहेत स्वप्नाली दानवले यांच्या समवेत त्यांच्या जवळ असणाऱ्या ज्या अ, शिकण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थिनी आहेत ते सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामध्ये सुवर्णा काळोखे, जया सोनपसारे, प्रीती जाधव, सबा मुलाणी आणि दीपाली पाचंगडे यांनी देखील त्या ठिकाणी अतिशय चांगला असा अ, पाळणा शिवबांचा गायलेला आहे. त्याच्याबाबतचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण लवकरच पाहणार आहोत.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीळ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगळ घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीळ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगळ घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजसरूपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलोन उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजसरूपड डोही टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवीन नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता मस्त.